mumbai, नवी मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, कारण आता लवकरच नवी मुंबई एअरपोर्ट सुरू करण्यात येत आहे. आता प्रवाशांना नवी मुंबई एअरपोर्टवरून सहज प्रवास करता येणार आहे. अनेक काळानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पंचवीस डिसेंबरपासून ही व्यावसायिक सेवा सुरू करत आहे. नवी मुंबई एअरपोर्ट हे देशातील एक मोठं आणि आधुनिक विमानतळापैकी एक असणार आहे. त्यामुळे मुंबई एअरपोर्टवरील ताण देखील कमी होईल. यासोबत प्रवाशांना देखील याचा मोठा फायदा होणार आहे. नवी मुंबई विमानतळ हे टप्प्याटप्प्याने सुरू केलं जाईल अशी माहिती देखील सूत्रांनी सांगितली आहे. सुरुवातीला मर्यादित उड्डाणे सुरू होतील आणि त्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये दरवर्षी अंदाजे वीस लाख प्रवासी विमानतळावरून प्रवास करू शकतात असं देखील सांगण्यात येते. आणि थोड्या टायमानंतर, थोड्या वेळानंतर प्रवाशांपर्यंत प्रवाशांची ही मर्यादा वाढवण्याची योजना देखील सांगण्यात येते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे डिजिटल असणार आहे. पूर्णपणे यामध्ये डिजिटल सेवा उपलब्ध असणार आहेत. या टर्मिनलमध्ये तुम्हाला मोफत हाय स्पीड वायफाय देखील मिळेल. या वायफायवर कनेक्ट झाल्यानंतर अदानी वन ॲपद्वारे रिअल टाइम अपडेट्स तुम्हाला मिळतील. त्यामुळे तुमच्या फोनवर फ्लाईट संबंधित सर्व माहिती तुम्हाला मोबाईलमध्येच उपलब्ध होणार आहे. तुम्हाला तुमच्या फ्लाईटबाबत सर्व माहिती या एका ॲपवर मिळणार आहे. त्यामुळे flight status, boarding gate, time टेबलबद्दल time टेबलमधील बदल आणि अलर्ट अशा सर्वच माहिती तुम्हाला मोबाईलवर मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सारखं रिसेप्शनवर जायची गरज पडणार नाहीये. प्रवाशांसाठी डिस्प्ले बोर्ड देखील लावण्यात येत आहे. त्यामुळे सर्व काही सेवा डिजिटल असणार आहे. त्यामुळे एअरपोर्टवरील ताण देखील कमी होईल आणि प्रवाशांचा प्रवास अगदी सोपा आणि सुरक्षित देखील होईल.